मटण भारी मिळालं आज बरं का.
ते देणार नाही ते महाराष्ट्राला.
तुमचा जरा युट्यूबला चॅनल बिनल टाकवलं असेल तुमच्या युट्यूबला तुमचा.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र आशुतोष. आजचा विषय आहे तोंडाला पाणी सुटण्याचा. आज मी एका सिक्रेट जागी आलो आहे गावरान मटण बनवण्यासाठी. हा विषय, आजचा व्हिडिओ हा मटण प्रेमीसाठीच खास आहे. आज हे मटण आम्ही चुलीवर गावरान खाऱ्या मिठातलं मटण बनवणार आहे आणि त्याबरोबर गावरान तडका तिखट रस्सा बनवणार आहे. आणि माझ्याबरोबर आहेत माझे मित्र तात्या, शरद तात्या. त्यांना बराच मटण बनवण्याचा अनुभव आहे आणि आज आपण त्यांच्याकडून मस्त गावरान मटण खाऱ्या पाण्यातलं ह्या जागी बनवणार आहे.
मासं इकडं नाही तर गावात पण राव जाळं टाकलंय कोणी.
हो, जाळं पडले की. तर मित्रांनो, आम्ही दोघेजणच या जागी आलो आहे आणि आजचा बेत हा मुक्काम करण्याचा पण आहे. त्यासोबत आम्ही टेंट, राहण्यासाठी काय लागणारं सामान आम्ही घेऊन आलो आहे. जागा आम्ही शोधली आहे की जिथं आम्हाला टेंट मारायचा आहे, चूल लावायची आहे, हे खाऱ्या मिठातलं मटण बनवायचं आहे. तर ती जागा आम्ही शोधल्या. तर ह्या जागी आम्ही टेंट वगैरे लावून पुढचं नियोजन करणार आहे. इथं चूल करणार आहे पुढं आणि या बाजूला टेंट लावणार आहे.
मांद हे साईडला काढायला लागलो आहे आणि मटणाचे पीस हे साईडला काढतोय. हे 2 किलो मटण आहे, त्यासाठी एवढं मांदा आहे. आणि हे आम्ही 2 तिळवण आणलेत. तिळवण खायची ही मजाच वेगळी. ते डायरेक्ट चुलीवरच्या तापलेल्या भगोल्याला चिटकवायचं असतं.
चुलीवरती बाजूला.
2 किलो मटणासाठी मध्यम आकाराचे 4 कांदे हे पुरेसे होतात. कांदा हा मीडियम साईजचा कापून घ्यायचा. मटणासाठी हा जास्ती लहान पण नसावा आणि जास्ती मोठाही कांदा नसावा. पहिला आपण मांद हे टाकलं. मांद भाजून घेतलं तर त्याला तेल चांगलं सुटतं आणि मटणाला वासही हा चांगला येतो. तेल न टाकता आपण पहिला कांदा हा भाजून घेतलाय फक्त, नंतर तेल सोडायचं. कांदा हा लवकर भाजतो. आणि आत कांदा बघा कसा लालसर चांगला भाजून घेतलाय आम्ही. असा चांगला कांदा भाजला की हळद मीठ आपण लावून ठेवलेलं 15-20 मिनिटं मटण हे त्यात टाकायचं.
चुलीवर मटण करताना जाळाकडंही विशेष करून लक्ष द्यायला लागतं. जाळ जेवढा आपण मापात ठेवू तेवढं मटण हे रुचकर आणि भारी शिजतं. जाळ कधी पण जास्ती नसावा आणि कमीही नसावा. जे मटण जेवढं आहे त्या हिशोबानंच जाळ ठेवून मटण शिजवावं. मित्रांनो, हे अंगचं पाणी आहे मटणाचं. वरती पाणी टाकलं नाही, त्यात पाणी टाकलं नाही. अंगचं पाण्यावरती मटण शिजले हळदी मिठावर. आणि या पाण्याला चव एक वेगळीच असते. याची चव एकदम चविष्ट आणि हे मटण खायला भारी वाटतं, एकदम मजा येते.
मस्त भाजायला लागले का?
मित्रांनो, तुम्हाला एक न माहिती असणारी एक गोष्ट सांगतो, जी की शाकाहारी आणि मांसाहारीबद्दल आहे. आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन प्रकारचे लोक 100% असतात. या दोन मित्रांमध्ये कायम भांडणं होत असतात. नॉन व्हेजिटेरियनवाली शाकाहारीवाल्यांची चेष्टा करत असतात आणि शाकाहारीवाल्यांना त्या मांसाहारच आवडत नसतो. तर हा कोणता विषय नसून मनुष्य हा मिश्र आहारी प्राणी आहे. आपण आदिमानवापासून मांस हे खात आलोय. जर एखाद्या ठिकाणी ज्वारी, गहू, बाजरीच पिकत नसेल तर त्या ठिकाणी माणसानं काय खायचं? तो पण मनुष्यच आहे. तर व्हेज नॉनव्हेजबद्दल सांगायचं हेच की फक्त व्हेज आणि नॉनव्हेज खाणारीच लोक आहेत असं नाही, तर त्याचे पण प्रकार आहेत. तुम्ही जर 2 दिवस आड मटण खातात चला तर त्याला मांसाहारी खाणारी बोलतात, म्हणजेच नॉन व्हेजिटेरियन. तुम्ही कधीच मटण खात नाही, फक्त शाकाहारी जेवता तर त्याला शाकाहारी बोलतात. आणि 8 दिवसातून जर तुम्ही एकदा मटण खातात चला आणि बाकीच्या टायमाला जर तुम्ही शाकाहारी जेवतात चला तर त्याला इंग्लिशमध्ये फ्लेक्झेटेरियन असे म्हणतात. आता अशी गोष्ट झाली आहे की अंड हे शाकाहारी आहे का मांसाहारी आहे याबद्दल पण लोक बरीच चर्चा करतात.
तर अंड खाणाऱ्या लोकांना पण एक नाव आहे की जे मटण खात नाही, चिकन खात नाहीत, फक्त अंड खातात, तर त्याला एगेटेरियन असं बोलतात. ही गोष्ट मला कालच समजली की मी ह्या मांसाहार शाकाहारीबद्दल माहिती घेत असताना, तर मला ही गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटली, ती मी तुम्हाला सांगितली. फक्त व्हेज आणि नॉनव्हेज याच प्रकारची लोकं या जगात आहेत असं नाही. तर शिजले का आपण मटण बघूया. जरा हाडकाचा पीस घेतो म्हणजे आपल्याला समजते मटण शिजले का. मटण लगेच तुटतंय ते, म्हणजे शिजले हे का, म्हणजे मटण चांगलं शिजले. वा, हे तिळवण आता आरावर चांगलं भाजले आणि याची चव मला जास्त आवडते. जे प्रॉपर मटण प्रेमी आहेत त्यांना हा तिळवणचा भाग हा जास्त आवडतो.
आवडतो. हे आता बघा जिरं आणि खोबरं बारीक केलेलं आपण आता त्यात टाकायचं आहे. आता ह्यात मसाला हे सर्व हे आता टाकलं आपण. ह्याच्यानंतर ही आहे, ह्यात हिरव्या मिरच्या, परत अद्रक, लसण, कोथमीर हे आपण असं सर्व मसाले ह्यात बारीक केलेले आहेत, बाकी सांगितले त्या पद्धतीनं. आता ही ह्यात टाकून घ्यायचं आहे सर्व आपल्याला मसाला. ही अजून आळणीच रस्सा आहे, ह्याला आता थोडं पाणी वाढवून मसाल्यामधलं आणि रस्सा वगैरे करून परत लास्टला तिखट बनवायचं. आता पाणी वाढवायचं आहे यामध्ये थोडंसं अजून आपल्याला.
ही रस्साच आहे सिरीफ आता. आता ह्यात आपल्याला पाणी वाढवायचं आहे थोडं अजून.
चटणी टाकतोय आता आम्ही.
घरचा मसाला आहे.
तर हा तिखट गावरान मराठमोळ्या पद्धतीचा मटण रस्सा केला आहे आपण. आणि आता आम्ही मस्त जेवायला घेतोय, जाम भूक लागली, टाईम पण बरंच झाले. भाकऱ्या जरा टाकलेत चुलीवरती गरम करायला.